कारण ते आपलीच गळी नाही.
काऊन?
ते तिच्यापाशी कोण जास्त राहून आली, कारण पूर्ण तिच्यावरच गेली ना ते.
चुगला करते मम्मी पप्पा, चुगला करते.
तसंही आपल्या घरामध्ये मुली आत्यावर जातात, पूर्ण आत्यावर जातात. ते तिच्या आत्यावर गेली आणि हे तिच्या आत्यावर गेली.
हा. असं आहे.
ओ बर बर बर, चुगला सुरू आहे त्यांच्या.
हा.
हो, आपण लक्ष नाही द्यायचं, आपण मजा करायची.
हा.
दोघे आतेभाषांनी मजा करायची है ना?
हा.
हो.
हो.
मस्त मजा चालू आहे.
मग मिठ्ठू, मिठ्ठू पण मिठ्ठू.
मजा आहा आहा. हो ना. अरे बाप्पा, टक्कू माझ्या. हो, काहीच नाही, काहीच टेन्शन नाही आम्हाला. असं असं टोकत राहायचं आणि घेत राहायचं. हो,
आता कल्ला नाही करून राहिली.
काहीच नाही, एकदम शांत आहे.
घेत राहायचं, घेत राहायचं फक्त. हो, है ना?
बूम.
काहीच टेन्शन नाही. दूध देत राहा, झोपून देत राहा, खेळत राहा. हो,
मला काय, मी तर बसते.
मी तर बसते आरामात. हो, है ना, है ना? माझे नोकर बनून राहा सर्वचे सर्व.
सगळ्या कामाला ठेवते.
सर्वांना कामाला लावते. माझे नोकर बनून राहा म्हणते फक्त. याच्या हातातून घेऊन त्याच्या हातात, त्याच्या हातातून घेऊन त्याच्या हातात.
सगळे कामाला लावते.
मग
हो, काय नाही, काय नाही, काय नाही, आम्ही त्याच्याचसाठी आहोत आता.
मग मग बरोबर आहे. आता काय करून राहिले तुम्ही?
पाहू मला वजन
वजन किती आहे?
सर्वजण.
92 90 92 90.
किती? काय गोष्ट करता? अरे बापरे,
वाटत नाही पण तुझं,
पण तुमचं वाटत नाही ना.
वाटत नाही तुझं.
डबल हड्डी जाऊ मी.
मला तर असं वाटलं की तू कमी केलं, मला वाटलं यांनी वेट लॉस केलं.
मी डबल हड्डी जाऊ म्हणून वाटत नाही.
नाही, मला असं वाटत आहे की यावेळेला यांनी याचं पोट वगैरे कमी झालं.
हे काय म्हणते, आल्यावर वेट लॉस केलं का तू? म्हटलं नाही.
हा ना, मग पोट कमी झालं ना त्याचं यावेळेला.
कुठं आणखीन वाढलं ना?
नाही, मला नाही वाटत कमी वाटत आहे.
नाही, पोट नाही वाढलं, पण वजन कमी नाही होऊन राहिलं ना.
वजन वाढलं, वजन पूर्ण ओव्हरऑल वाढलं असेल त्याचं.
अरे ते आल्यावर काय म्हणते,
हा.
पोट कमी दिसेल.
सर डायटिंग करून आले का नाही? आई डायटिंग करून आला म्हणते, त्याचे वजन कमी वाटून आलं.
<laughs> सरळ वाटलं टोटल डायटिंग, टोटल डायटिंग.
डायटिंग <laughs>
बॅन आईला आवाज द्या बरं, आईचं पाहू आपण.
हा
आईला आवाज द्या, आईचं पाहू.
हो, नाही, इकडे काहीच नाहीये, इकडे काहीच नाही भेटणार.
मग <laughs> भुकी लागली का पिला? आता ते आता झालं तुझं जेवण, थोडा वेळ खेळ तू.
भूक लागली का मग सोनूला? सोनूला भूक लागली का सोना? हो ना, ना ना, नाही नाही, लाईट नाही, लाईट नाही, लाईट नाही.
हा. हं.
लाईटाचा प्रॉब्लेम होत आहे का तुला? लाईट कशाला?
नाही, तुम्ही आडवं घेतलं, उभं घ्या, उभं ताई.
अच्छा अच्छा, नाही, आतापर्यंत तर आडवं मस्त होतं.
हा. नाही, पहा ना, तुम्ही उभं घ्या.
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ आ हा हा, होतं कधी पाहा.
हा हा, तसं घ्यावं लागते तुला. हो, चढते ते.
अशी चलते.
पोटावर चढते आपल्या.
काय म्हणतो?
माझे
तुम्ही वजन कर बरं.
वजन करा, वजन.
डुप्लिकेट
कुठं आहे का?
हा,
घे ना, आण ना इकडे.
चला आता आई जेवण झालं काय फरक पडतो?
जेवली मी.
जेवल्यानंतर काय 1 किलो वाढणार तुझं?
हा
काय
1 किलो
नाही मग
काय इतकं जास्त वाढत असतं का जेवल्यानंतर?
कमी. मग माया 90 ग्रॅम ते कमी करून टाकलं.
बरं
किती आहे? एक के नाही, 80.70.
80 समजून घ्या.
मसल
कमी झालं
हा,
कमी झालं काही नाही, मसल लॉस झालेले आहेत तुझे.
नाही ना? 82 होतं ना?
हा 82 होतो.
82 होतं ना?
2 किलो कमी झाले.
82 मतलब
82.
82.
82.
Tanishkaa ना किती किलो कमी केलं?
तनिष्कानं कमी केलं, 1.5 किलो कमी केलं तनिष्कानं.
किती? 1.5 किलो फक्त. आणखीन कमी करायला पाहिजे.
एकदम 50.
नाही, 50.
माझ्या शोना बाळ, तू माझ्या जवळ राहा ग.
मग
हा, राहू दे ना.
ज्यादा हो गया 50.
तेरा कितना है? तेरा कितना है?
माझं वेट लॉस.
मेरा 43.
बस तू उतनी में आ जाने बोला.
मी तिच्या एवढी
हाँ हाँ,
हा.
बस कधीच नाही.
कधीच नाही होणार. लग्नाच्या आधी होती, लग्नाच्या आधी.
माझीच तर गॅरंटी नाही आहे, माझीच तर गॅरंटी आहे.
नहीं उतनी नहीं खात
मग
हिची हे सुधारली आता.
मग माझं 58 आहे.
हा, बरं झालं.
मग अशीच मोजलं मी. मग बरं झालं, कमी करतो मी. 8 कमी करतो. 50 बरोबर आहे. 50 बरोबर आहे की नाही?
जास्त होईल तरी 50.
याचं गोल्याचं
मग
52 54 पर्यंत तरी पाहिजे.
ठीक आहे, 55.
हा, 55.
हे पायाचं नसा रिलॅक्स करते काय?
5 कमी कर बाया, 5 म्हटलं, 3 कमी कर.
3 कमी करू. बरं
हा,
हा,
काय
यानं पायाचे नसा रिलॅक्स होतात ते.
हो हो, होतात ना.
इथं आले की सर्व रिलॅक्स होतात.
सर्व रिलॅक्सच होतात. अरे माझे सोना,
आळशी होते, आळशी, आळस होता, आळस.
हा आळस आता ते खरंच नाही.
आळशी होऊन
इथं आले की ना असं काहीच नाही करत, झोपून राहा,
मग तसंच असते, पण आम्हाला तसंच होते तुझ्याकडे आलं की कसं
और हमें उतना उतना ऐसा लगता है.
झोपून राहा.
होते की काहीच नाही करायचं, आळस म्हणजे काहीच नाही, आंघोळ नाही, काही नाही, काही नाही, एका जागेवर बसलेलं राहायचं, फक्त आईच्या हातचं खायचं, <laughs> नवीन नवीन पदार्थ आणि 3-4 किलो
ढोकला.
मग बरोबर आहे, इथं कमी करायचं.
वेट वाढून यायचं. हेच हेच असते. आम्हालाही तसंच होते तिकडे आलं की.
लागलं.
मग चला, ते पिल्लू बसलाय त्याच्या आत्याजवळ आणि इकडे चालू आहे.
हे कोणाला लाल बटन.
काय करायचं तुम्ही? वेट लॉस करता का आता?
वेट लॉस नाही करत तो, पायाची मसाज करून राहिला.
ते पायाची नाही पूर्ण याची होऊन जाते पोटाची. पाणी तर शरीर हे होते ना, व्हायब्रेशन करते ना.
म्हटलं पण नाही.
आत्ताच जेवण केलं, आत्ताच जेवण केलं,
काय त्याच्यासाठीच आहे मग.
हा, नाही रे, जेवण केलं.
जेवण केलं ना तुम्ही.
बसून जा वाटलं तर याच्या
अच्छा,
बैठ जाओ.
बसून जा त्याच्यात.
त्याच्यावर बसून जा. हा हा, डिस्को डान्स करू राहिले काय?
त्याच्यापासून
तरी शरीर हालते ना.
हा नाही, पोट कमी होतं नाही तर तुम्हाला कमीत कमी
मग तेच म्हणून राहिले मी. हा
लोणचं कोणी काढतो तुझे?
15-20 मिनिटं विचार, 15-20 मिनिटं गेले त्या मशीनवर.
पोळी कुकडे जाणार नाही, पोळी कुकडे, लोणचं कुकडे, भाजी.
हा, पोळी एका इकडे पयन
होती मध्ये
हा
भाजी कालाच तयार होऊन जाईन मग चाला त्याचा.
गेल्याबरोबर एक रूल होता, गेल्याबरोबर सगळे पहिले तिथं उभं राहायला लागेल.
बरं ठीक आहे, करा मग तुम्ही तुमचं काम.
त्याच्या ह्या मशीन उभी करत ते मोठी होती मशीन म्हणा,
कानू बापरे, मस्त बसली आते बशी.
हा हे छोटी आहे बाप्पा.
कमीत कमी 15-20 मिनिटं उभे राहे,
हा, जीवावर येऊन राहिली तिच्या.
हा
नंतर मग चालू.
आणि तिला टिक्का तू काळा लावत जा.
बरं ठीक आहे.
हे पण बघ,
आणि ही दीदी काय दाखवत आहे तिला, आणि तिला पाहत आहे.
हे बघ, हे दादानी काढलेलं आहे, हे मी काढलेलं आहे. बघ, कसं वाटलं? छान आहे ना? हे बघ.
हो म्हण बेटा, हो.
हे कसे आहे?
हो म्हण.
हे बघ, गॉड गॉड महादेव कसे आहे?
छान आहे म्हणा दीदी.
हे बघ, गणपती बाप्पा. कसं वाटलं तुला? बघ ना, छान. कर, नोटीस कर. हे बघ.
नोटीस कर, काय समजणार तिला?
हे बघ.
चला, आता माही अभ्यास करत आहे.
कृष्ण.
आणि इकडे आमची दीदी तिच्या मोठ्या दीदीसोबत बोलत आहे.
कोणतं आवडलं तुला सांग मग. तुझं काढून देऊ का मी तुझं?
गणेशजी.
तुझं काढून देऊ?
हो म्हण, हो हो म्हण.
तुझं काढून देऊ का? हो, हसली तू, हसली. आवडलं तुला? हो, आवडलं, आवडलं, आवडलं.
हो, काय झालं बेटा?
तुझं काढून देऊ? तुझं काढून देऊ? काढून देऊ तुझं?
हो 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 म्हणते, तिचा स्केच काढून दे म्हणते.
तुझा स्केच काढून देणार आता मी.
हो.
काय झालं? काय चालू आहे?
तिच्यापासून तिच्याजवळ आहे.
काहून नाटक करतो? काय सुरू आहे?
का प्रसाद?
हा.
बघू दे. चला, मिळाला. कोणी कोणी खाल्ला?
मी.
या तिघांनी प्रसाद खाल्ला. यांच्या मामाने पण प्रसाद खाल्ला आणि मामी आता खात आहे. तनू, तुम्ही खाल्ला का?
मला दिलाच नाही मला मामी, मला मम्मी, मला मला दिलाच नाही कोणी.
तू मोठी झाली, खाशील. ते मागणार नाही, डायरेक्ट आजीच्या जवळच काढलाच जाणार.
हा.
आजी दे लवकर. Tanishkaa म्हटला, ती मागत नाही जाणार, आजी लवकर दे प्रसाद.
माहित आहे आजीची डबी कशात असते.
मग प्रसाद हे कशी करते उर्वी? हा, ती काढते ना बरोबर.
तेव्हा उचलून काढते.
बॅग सर्व आहे. हे पर्स काढीन, त्यात त्याच्यात बघीन, याच्यात बघीन. लिपस्टिक कशी बघितली ती?
सगळं पाहिजे.
मग
तनू.
तनू, आजी आली बेटा. हे बघ, दादासोबत खेळत आहे ती.
तनू तर आज मस्त खेळून राहिली बापा. आज सगळे तर खेळायला भेटले तनूला.
नाही ते का?
फोटो चोकायचा तिने.
ती नवीन नवीन शिकून राहिली आता. ते होटच चोकून राहिली त्याशी.
अद्विक, अद्विक.
हो, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. तेच करून राहिली तशी, बोट पकडून राहिली त्याची.
त्याचं पक्क बोट पकडून घेवलं.
सोडून नाही राहिली ना ते.
दादा मला फिरायला
ते म्हणते घे घे मला. मगाशी तुम्हाला माहीतच नाही, तुम्ही गेल्यावर ताईसोबत काय गप्पा केल्या तिनं. भांडलीच नाही जोर जोरानं.
हो.
हा, बाथरूममध्ये एवढी जोर जोरानं की ताईनं हातच जोडले.
मग ते आत्याचीच भाषी होय ना.
नाही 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 नाही.
नाही नाही नाही, कोणी सांगत नाही तुझ्याबद्दल.
तुझी कंप्लेंट तुझ्यावर ओरडणार.
तुझी कंप्लेंट नाही बेटा. हा, तर मुलं खेळत आहेत आता.
अद्विक दादा, घे खेळ आता.
जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. आता किती वाजले?
आता वाजले 4.
दुपारचे 4 वाजलेले आहेत आणि जोरदार पावसाचं आगमन झालेलं आहे.
<laughs>
सकाळपासून खूप गरमी होत होती ना, वाटलं होतं आज पाऊस येणार आहे जोरात.
हा. त्यांचे झाड खूप छान झालं.
हा,
हा.
हे गोलनिंबाचं पण वाढलं, मागच्या वेळेस नव्हतंच, लहान होतं.
ते वरच्या पावसामुळे.
हे विद्येचे झाड पण मस्त वाढून आले.
दोन आहेत ताई.
हा, छान दिसतात ते. हा.
किती क्यूट आहे ते.
हा, पाऊस पाहतात ते, बाहेर पाऊस सुरू आहे, तुम्हाला पाऊस नाही लागत.
पाऊस असा येऊन राहिला, असा येतो.
हा हा हा.
बरोबर. यांनी गाडी अशी केली, लावली, कारण की मग काढता येत नाही ना ताईला बरोबर, म्हणजे ताई बसायची सरळ असे काढू शकतात.
हा. हा, रिवर्स मध्ये लावून दिली.
आलेल्या सकाळचे 9 वाजले आणि इथे आलेले आहे नाश्त्यामध्ये पोहे. वा वा, लिंबू पाहिजे का तुम्हाला? नाही पाहिजे नसेल तर मग पप्पाला देतो. मिरची आहे का त्याच्यामध्ये? हो, हे दिसत आहे इथे, इथे दिसत आहे, हे इथे दिसत आहे.
काय?
हिरवी मिरची म्हटलं.
हिरव्या मिरच्या काढून टाका लागतात त्याला.
हा, पप्पांना देऊन देतो. साईडला काढून घ्या आणि पप्पांना देऊन द्या.
घे ग आई, तू पण घे दीपाली.
हो. हो ते चला, इथे आता Tanishkaa झोपलेली आहे, उठलीच नाही ती. 9 वाजले तरी उठलेली नाही आहे, मस्त झोपलेली आहे. आत्याच्या घरी मस्त झोपलेली आहे म्हटलं.
पाळणा भेटला आणि झुलवणं सुरू आहे बाईले.
हा, नाही तर काय, उठलीच नाही ती. ओ थांबा म्हणते 5 मिनटं. बरं ठीक आहे, ठीक आहे, झोप तू, झोप तू.
झोप झोप झोप.
चला तर मग फ्रेंड्स, फायनली वेळ आलेली आहे घरी जाण्याची. तर आमची तयारी झालेली आहे. मी यांना 2 साड्या आणि एक ड्रेस आणला होता, तर मी यांना का रात्रीचीच साडी घालून घेतली, कारण की सकाळचा ड्रेस आहे ना तो तनिष्काने तिला आंघोळ करताना वला झाला होता, तर म्हणून मग मी यांना साडी घालून घेतली. तर चला आता सर्वांची तयारी झालेली आहे. तर आता मी 5-10 मिनिटामध्ये निघणार आहोत अकोटला जाण्यासाठी. तर इथे चालू आहे आमची पॅकिंग करणं. आता कसं आहे, Tanishkaa आहे ना पाळण्याशिवाय झोपत नाही, तर तिचा पाळणा आता आम्हाला ना कुठं पण न्यावं लागत आहे. तर ताईची इथं पाळणा आणला होता, तर हे आहेत ना त्या पाळण्याला आता पॅक करून घेत आहे. आणि इकडे दादा आहेत ना ते ड्युटीवरून आले होते, तर Tanishkaa त्यांच्याजवळ आहे. तर मला काल ना खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की माहीचे पप्पा व्हिडिओमध्ये दिसले नाहीत आणि कंचनताई का नाराज होत्या. तर तुम्हाला अगोदर सांगून देते मी की बा दादा गेलेले होते ड्युटीवर आणि ते आजच आले वापस, आणि कंचनताईचा असा पिरियड आलेला होता, तर त्याच्यामुळे ना त्या खूप अशा थकलेल्या होत्या.
काटे आहे का माझ्या हाताला?
तिच्या आत्याचं तिचं चालू आहे बोलणं.
तिची टोपी पाहि ना.
त्या टाकून दे ना, टोपी दे ना तिची.
काय बोलणं हे समजत नाहीये, फक्त बोलणं चालू आहे.
त्या दोघीचं सिक्रेट आहे.
टोपी हा, टोपी घालायची तिला, टोपी तनुची.
काही हरकत नाही, मागासले नाही तर तुझ्या पिगे मध्ये टाकतो तुला.
चला आता
आईच्या मम्मी पैसे जास्त राहते.
इकडे ना, मी मागं मागं फिरत नाही, पुढे पुढे चालले.
माईच्या मम्मी जवळ जास्त राहते. हा कांचू,
हो हो हो, तुम्हाला माहित नाही ते गुरु आहे, चला आहे.
तिची सावली तिच्यावर पडली, तिची सावली तिच्यावर पडली. काय काय नाव आहे तिच्या?
असं उर्वी गोलगोल चालू आहे ते.
उर्वीच्यावर. उर्वीच्यावर तर पडलीच तू, हे तर नक्कीच आहे ना.
घे. हा.
नाही.
अरे बापरे, आत्याच्या पाय लागला तू?
हे घे.
हा नाही का बाई, एवढंच होतं.
सामान दे ना मॅम, सामान.
बस दे ना.
अरे देवा रे,
पप्पाला पप्पा कुठे आहे?
समोरच ठेवावं लागते,
पप्पा हे हे पाय ना बाईचा.
कोणतं ह्या?
पाणी पिऊन घ्यायला पाहिजे.
हे इशू तुझी आहे काय?
हो.
मग हे कशाला आणली इथं?
मी चालली.
ते चालली ना.
तुम्हाला
तू काय चालली?
तिचे बाबा म्हणते ना, आणून झाला म्हणते.
माहितच नाही का? तुम्हाला माहितच नाही का?
कशासाठी?
तुम्ही सांगितलं नाही का काकू काकाला?
हा चला
जाम होऊन आलं.
हा, ते धुळा बुडला
चला चला घरी.
बेल्टचा आवाज नाही आला.
गडीच्याला दीदीला घेऊन. दीदी मस्त वागवते.
आता मंडळी बस आत्ताच आम्ही घरी पोहोचलो आणि असं वाटलं होतं की बा अकोटला जास्त पाऊस नसेल. आम्ही अमरावतीला गेलो होतो तर त्याच्यानंतर आहे ना ताईची इथे इतका पाऊस आला भरपूर. आणि इकडे जेव्हा फोन केला होता मी माझ्या आईला तर आईने सांगितले की इतका पाऊस नाही आहे आपल्याकडे, थोडासाच आहे. पण कशाला जेव्हा अकोटमध्ये आम्ही आलो ना इतका पाऊस लागला की तुम्हाला काय सांगू. तर आम्हाला आहे ना इकड म्हणजे शॉर्टकटनं नाही तर आम्हाला फिरून यावं लागलं आमच्या घरी. तर कारण की कसं आहे, आमचा जो रोड आहे ना हा तुम्हाला माहितीच आहे, पावसाळा लागला की हा खूप खराब होतो, त्याच्यामुळे मग आम्हाला मागून यावं लागलं. तर खूप दगदग झाली त्याच्यामुळे. तर इतकं दमलो. तर आल्याबरोबर Tanishkaa ची मी कपडे चेंज करून दिले आणि Tanishkaa आता झोपलेली आहे आणि मी पण खूप थकली. ते म्हटलं चला आता व्हिडिओला मी एंड करून देते. तर चला मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय.